नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात गावाकडील पारंपरिक पद्धतीने बनवलेला अतिशय चविष्ट खूप खमंग असा येसर मसाला, येसूर मसाला किंवा येसवार मसाल्याची रेसिपी. गावाकडे घरोघरी अगदी पातळ रस्सा भाज्यांना थोडा घट्टपणा आणण्यासाठी किंवा सुक्या भाज्यांना खमंगपणा आणण्यासाठी तसेच आमटीसाठी हा येसूर मसाला वापरतात. या मसाल्यापासून बनवलेली येसवार आमटी देखील खूप खमंग लागते. हा मसाला बनवण्याची अगदी पारंपरिक रेसिपी मी तुम्हाला अचूक प्रमाणासह सांगितली आहे. चला तर बघूयात आता याची कृती. येसर मसाला बनवण्यासाठी किंवा येसूर मसाला बनवण्यासाठी काय साहित्य लागते ते बघूया. आज ह्या मसाल्याचं साहित्य मी तुम्हाला कमीत कमी प्रमाणामध्ये दाखवणार आहे. तसं तर गावामध्ये किलो किलोच्या प्रमाणामध्ये हे बनवतात, पण आपण इथे कमीत कमी प्रमाणात बघू. त्यासाठी मी तुम्हाला वाटीचं आणि वजनी दोन्ही प्रमाण देणार आहे, म्हणजे चुकण्याची शक्यता नाही. सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी, ही मध्यम आकाराची अशी वाटी मी घेतली आहे. ही एक वाटी चणा डाळ, वजनी मोजली तर शंभर ग्रॅम आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी बाजरी, वजनी मोजली तर पन्नास ग्रॅम. पाव वाटी मूग डाळ, वजनी मोजली तर पंचवीस ग्रॅम आहे. पाव वाटी गहू, वजनी पंचवीस ग्रॅम. पाव वाटी उडीद डाळ, ही वजनी पंचवीस ग्रॅम आहे आणि पाव वाटी तांदूळ. त्यानंतर मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहेत वीस ग्रॅम धणे, हे जर तुम्ही बघितले तर साधारण अर्धी वाटी आहे. त्यानंतर चवीनुसार वाळलेली लाल मिरची, इथे मी ह्या सुक्या काश्मीरी मिरची घेतल्या आहे आणि काही ह्या तिखट मिरची घेतल्या आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकतात. मी इथे आठ ते दहा ह्या मिरची घेतल्या आहे. त्यानंतर तीन ते चार तमालपत्र, साधारण अर्धी वाटी दगडफूल, वजनी मोजलं तर बरोबर पाच ग्रॅम आहे. आणि हे एक टेबलस्पून इथे जावित्री घेतली आहे आणि तीन ते चार हे चक्रीफूल घेतले आहे. हे सर्व वजनी जर मोजलं तर एक एक ग्रॅमच्याच आसपास आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे अठरा ते वीस ही काळी मिरी, वजनी मोजले तर एक ग्रॅम आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे तीन इंच दालचिनीचा तुकडा, अर्धा टेबलस्पून मीठ घेतलं आहे. त्यानंतर दहा ते बारा लवंग, ह्या वजनी मोजल्या तर अर्धा ग्रॅम आहे आणि अर्धा टेबलस्पून हळद घेतली आहे आणि एक टेबलस्पून जिरे, हे जिरे वजनी मोजले तर बरोबर सहा ग्रॅम आहे. सर्वप्रथम पसरट कढईमध्ये ही एक वाटी चणा डाळ घालूया. येसर मसाला बनवण्यासाठी जे डाळी आणि धान्य आहे ह्या किंचित ओलसर कापडाने स्वच्छ पुसून घ्या, म्हणजे ह्याला जर प्रिझर्वेटिव्ह म्हणून काही केमिकल लावलेले असतील तर ते निघून जातील. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही ह्या स्वच्छ धुवून उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्या. नाही वाळवायच्या असतील तर कापडाने स्वच्छ पुसून तरी घ्या. मंद आचेवर आता ही डाळ जरा खमंग होईपर्यंत आपण भाजून घेऊ. हे बघा, चना डाळ अगदी खरपूस खमंग भाजून झाली, एकसारखी भाजून झाली आहे. आता आपण ही काढून घेऊया. त्यानंतर ह्याच कढईमध्ये अर्धी वाटी बाजरी देखील भाजूया.
बाजरी अगदी खमंग भाजून झाली. आता आपण ही देखील काढून घेऊ. त्यानंतर यामध्ये गहू घालूया. गहू देखील मंद आचेवर छान खरपूस भाजायचे आहे. तुम्हाला अगदी खमंग आणि भरपूर दिवस दीर्घकाळ टिकणारा येसर मसाला बनवायचा असेल तर त्यासाठी महत्त्वाच्या दोन टिप्स सांगते. एक म्हणजे सर्व धान्य, डाळी आणि मसाले अगदी मंद आचेवर खरपूस भाजा, म्हणजे खमंग मसाला होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डाळी, धान्य तसेच मसाले भाजताना तेलाचा वापर करू नका. तुम्ही जर यामध्ये तेलाचा वापर केला तर हा मसाला लवकर खराब होतो, तो लवकर खवट व्हायला लागतो. आणि आणखी एक गोष्ट की बरेच जण आजकाल यामध्ये सुका खोबऱ्याचा किस, खसखस किंवा तीळ घालतात, म्हणजे तेल बिया घालतात. तेल बियांचा वापर केला की पण त्या लवकर खवट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे असं काही न करता अगदी पारंपरिक पद्धतीने साधा सोपा कोरडा असा हा मसाला बनवून ठेवा, म्हणजे खूप दिवस टिकतो. आजकाल व्हॅरिएशन म्हणून बरेच जण ह्यामध्ये हे सर्व काही गोष्टी घालतात. कमी प्रमाणात बनवायचा असेल तर तुम्ही हे करू शकता, पण जास्त प्रमाणात बनवून दीर्घकाळासाठी जर करायचा असेल तर तेलबिया न घातलेल्याच बऱ्या. अगदी आजी पणजीच्या काळापासून चालत आलेला अगदी साधा आणि बेसिक असा हा येसर मसाला मी तुम्हाला दाखवला आहे. सर्व साहित्याचं, वाटीचं आणि वजनी दोन्ही प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. बघा, हे गहू अगदी छान खमंग भाजून झाले आणि फुलून असे ताड ताड उडायला लागले आहे. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये तांदूळ देखील घालूया. मंद आचेवर आता तांदूळ देखील भाजायचे आहे. हे बघा, तांदूळ अगदी खमंग भाजून झाले. आता आपण हे काढून घेऊ. त्यानंतर आपण पाव वाटी उडीद डाळ देखील भाजून घेऊ. उडीद डाळ देखील अगदी हलक्या तांबूस रंगावर एकसारखी भाजून झाली, खरपूस झाली आहे. आता आपण ही काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये पाव वाटी मूग डाळ घालू. ही देखील मंद आचेवर भाजून घेऊ. मूग डाळ देखील हलक्या तांबूस रंगावर भाजून झाली. आता आपण ही देखील काढून घेऊ. त्यानंतर अर्धी वाटी धणे घालूया. धणे देखील मंद आचेवर भाजायचे आहे. आता हे जे सर्व मसाले आहे हे आपल्याला अगदी खूप खूप भाजायचे नाही, मंद आचेवर हे हलके आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खूप जर तुम्ही भाजले तर याची नैसर्गिक चव कमी होऊन जाते. ह्यातील मॉइश्चर निघून हे छान बारीक होतील एवढेच आपल्याला भाजायचे आहे. बघा, धणे भाजून झाले. आता आपण काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये एक टेबलस्पून जावित्री, चार हे चक्री फूल, तीन इंच दालचिनीचा तुकडा, दहा ते बारा लवंग आणि अठरा ते वीस काळी मिरी घालूया. हे साहित्य देखील आपण जरा गरम होईपर्यंत भाजून घेऊ. हे थोडं गरम झालं की यामध्ये एक टेबलस्पून जिरे देखील घालूया. हे बघा, सर्व खडे मसाले अगदी हलकेसे मी भाजून घेतले. आता आपण हे देखील काढून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये तमालपत्र घालूया आणि हे दगडफूल घालू. हे बघा, हे देखील हलकंसं भाजून झालं. आता आपण हे काढून घेऊ. त्यानंतर मंद आचेवर ही मिरची देखील भाजून घेऊ. मिरचीचं एक्झॅक्ट प्रमाण सांगू शकत नाही, तुमच्या चवीनुसार तुम्ही ह्या मिरच्या घ्या. मी चार ह्या तिखट मिरची घेतल्या आणि चार ह्या फिक्या मिरची घेतल्या आहे. ह्या मिरची देखील आता अगदी मंद आचेवर आपण खरपूस भाजू. मिरची देखील खमंग भाजून झाली. आता आपण ही देखील काढून घेऊ. सर्व भाजलेलं साहित्य इथे मोठ्या परातीमध्ये मी काढून घेतलं. आता यामध्येच हे अर्धा टेबलस्पून मीठ घालूया आणि अर्धा टेबलस्पून हळद. हळद आणि मीठ इथे प्रिझर्वेटिव्हचं काम देखील करत असते, म्हणजे हे लवकर खराब होत नाही, त्यामुळे हळद मीठ आवर्जून घाला. तुमच्याकडे जर हळकुंड असेल तर तुम्ही हळकुंड देखील यामध्ये वाटताना घेऊ शकता. सर्व साहित्य आता आपण एकत्र करून घेऊ. आता हा येसर मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. इथे कमी प्रमाणामध्ये मसाला आहे, त्यामुळे मी मिक्सरलाच हा बारीक करणार आहे. पण जास्त क्वांटिटीमध्ये जर येसर बनवला असेल तर तो तुम्ही गिरणीवरून दळून घ्या. इथे मिक्सरच्या मधल्या भांड्यामध्ये आता हा येसर मसाला मी बारीक करून घेते. पिठाच्या चाळणीने आता हा येसर मसाला आपल्याला चाळून घ्यायचा आहे. खूप अगदी मैद्याप्रमाणे बारीक नको, पण अगदीच कणीदार देखील नको, त्यामुळे ज्याने आपण गव्हाचं ज्वारीचं पीठ चाळतो त्यानेच हा येसर मसाला आपल्याला चाळायचा आहे. हे बघा, मसाला चाळून हा जो जाडसर मसाला वरती राहिला आहे हा पुन्हा पुन्हा मिक्सरने चाळून मी हा बारीक करून घेते. एकसारखा मसाला तयार करून घेते. येसर मसाला चाळून झाला. आता तो आपण कोरड्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवूया. हा कोरडा मसाला अगदी चार पाच महिने देखील खराब होत नाही, खूप मस्त टिकतो. फक्त कोरड्या जागी ठेवा आणि कोरड्याच चमच्याचा वापर करा. फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही, बाहेरच अगदी मस्त टिकतो. पारंपरिक पद्धतीचा अतिशय चविष्ट खूप खमंग असा येसर मसाला, येसूर मसाला किंवा येसवार मसाला तयार आहे. हा मसाला तुम्ही कुठल्याही प्रकारच्या रस्सा भाजींना दाटसरपणा आणण्यासाठी किंवा नॉनव्हेजच्या रश्श्याला देखील खमंग आणि दाटसरपणा आणण्यासाठी वापरू शकतात.
तसेच तुम्ही स्पेसिफिक काही ज्या सुक्या भाजी आहेत त्यांना देखील हा मसाला वापरला तर त्या अतिशय खमंग होतात. जसं की तोंडलीची भाजी, दुधी भोपळ्याची सुकी भाजी, पत्ताकोबीची सुकी भाजी आणि गवारीची सुकी भाजी याला आवर्जून एक टीस्पून हा मसाला घालून बघा, खूप खमंग या भाजी होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येसवार आमटी. घरामध्ये जर कुठलीही भाजी नसेल किंवा तुम्हाला भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर गरमागरम भाताबरोबर खाण्यासाठी किंवा भाकरी कुस्करून खाण्यासाठी ही येसवार आमटी खूप मस्त लागते. येसवार आमटीची रेसिपी देखील मी तुम्हाला लवकरच दाखवेल. ह्या प्रकारे येसवार मसाला तुम्ही नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया स्वराज आर्टच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.